ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पदं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मी गत तीन व्हिडिओत आमच्या माझ्या घरी जेव्हा गुरुदेव वास्तव्यास यायचे त्याचं वर्णन केलेलं आहे आणि त्या वर्णनाचाच एक भाग म्हणून मी आपल्याला काही सांगणार आहे. मी आपल्याला सांगितलं की सदुसष्ट एकोणीसशे सदुसष्ट एकोणीसशे एकोणऐंशी या काळात गुरुदेव आमच्या घरी शिवाजीनगरला रेल्वे क्वार्टर्समध्ये मुक्कामाला यायचे. अनेक मंडळींनी आमच्या घरी येऊन गुरुदेवांचं दर्शन घेतलं आहे असा उल्लेख बऱ्याच लोकांनी त्यांच्या अनुभवात देखील सांगितलेला आहे. आणि एकोणीसशे एकोणऐंशी नंतर आम्ही ऐंशी साली माझे वडील रिटायर होणार होते आणि आम्हाला ती रेल्वे क्वार्टर सोडायची होती. मी मागे सांगितलं की आमच्या रिटायरमेंटपूर्वी आमच्या रिटायरमेंटपूर्वी गुरुदेवांची राहण्याची पुण्यात एक व्यवस्था ही आपले पुण्यामध्ये अप्पावन चौकात जे वर्मा बुक बुक डेपो आहे त्या वर्मा डुक बुक डेपोचे जे मालक आहेत, आम्ही त्यांना नाना म्हणतो सध्या, पण त्यांच्या मातोश्री त्यांचे पिताजी हे त्या ठिकाणी राहत होते. आणि चाकणला नानांचे वडील वैद्यकीय व्यवसाय करत होते. तर त्या पद्धतीने त्यांचं जे अप्पावन चौकात दुकान आहे तिथंच त्यांचं वास्तव्य होतं आणि त्या घरात गुरुदेवांचं ऐंशी सालापासून त्या ठिकाणी वास्तव्य सुरू झालं. आता या ठिकाणी गुरुदेव ऐंशी साली आमच्या म्हणजे ऐंशी सालापासून एकोणऐंशीपर्यंत आमच्याकडे आले, पण त्याच्यानंतर आमच्याकडे काही ते आलेले नाही आहेत. पण त्याच्यानंतर देखील ऐंशी साली ऐंशी साली हो बरोबर आहे, ऐंशी साली म्हणजे एक ऐंशी साली आम्ही प्राधिकरणामध्ये एक घर घेतलं होतं. ते देखील गुरुदेवांच्या कृपेमुळे मला मिळालं. प्राधिकरणातलं घर जे आहे ते मी क्लार्क या पदावर असल्यामुळे माझा पगार सहाशे रुपयाच्या आत होता आणि सहाशे रुपयाच्या आत उत्पन्न असलेल्यांना अठरा हजारात दोन खोल्या खाली बांधलेल्या, वर एक खोली बांधलेली आणि एका खोली एवढी गच्ची, असं चार खोल्यांचं घर आणि पाठीमागे आणि पुढे दहा दहा फूट जागा, असं या पिंपरी चिंचवड प्राधिकरणाने एक योजना जाहीर केली होती. आणि त्या योजनेत गुरुदेवांच्या कृपेमुळे मला तिथं ते घर मिळालं. गुरुदेवांना मी आशीर्वाद मागितले होते आणि त्याच्या कृपेमुळे ते घर मिळालं. आणि आम्ही तिथं राहायला आम्हाला जायचं होतं. म्हणजे जागा ऐंशी साली नरसिंह जयंती जी आली ऐंशी साली एप्रिलमध्ये अठ्ठावीस एप्रिलला ती नरसिंह जयंती आली होती आणि त्या दिवशी मला त्या घराचा ताबा मिळाला. त्यानंतर दोन तीन दिवसांनी माझ्या बहिणीचं लग्न होतं. ते काहीतरी लग्न मला वाटतं एक मेला का असं काहीतरी होतं आणि ते लग्न झालं आणि त्याच्यानंतर आम्ही आठ मेला तिथे वास्तुशांती केली. आता वास्तुशांती करण्याचं कारण काय होतं पहिल्यांदा की गुरुदेवांनी गुरुदेवांनी आमच्या वडिलांनी गुरुदेवांना विनंती केली की आपण आमच्या नवीन घरात यावं. तर गुरुदेव म्हणले मी येईन पण आधी तुम्ही वास्तुशांत करून घ्या. आणि मग गुरुदेवांनी वास्तुशांत केल्यानंतर जून जून का जुलै, आता मला एक्झॅक्टली डेट आठवत नाही, पण जून का जुलैमध्ये मोठं वास्तुशांती आमची मे मेमध्ये झाली. जूनमध्ये गुरुदेव पुण्याला आले, आमच्या आमच्या घरी येण्याकरता आले होते आणि आमच्याकडे एक दोन तास त्यांचं वास्तव्य होतं. त्या घरात देखील पहिल्या मजल्यावर हॉल होता, म्हणजे एक बैठकीची व्यवस्था, आणि वरच्या खोलीमध्ये एक वरची खोली जी होती ती स्वतंत्र खोली होती, तिथं आम्ही गुरुदेवांना बसण्याची व्यवस्था केली होती. तर त्या ठिकाणी ऐंशी साली एकदा येऊन गेले आणि पंच्याऐंशी साली परत माझ्या वडिलांनी त्यांना आग्रह केला म्हणून पंच्याऐंशी साली ते गुरुदेव तिथं आमच्या प्राधिकरणाच्या घरात परत दोन तीन तासाकरता आलेले होते. आणि त्यावेळेस माझं लग्न झालेलं असल्यामुळे माझ्या सौभाग्यवतींना ही दर्शनाचा लाभ झाला, माझ्या बहिणीच्या मिस्टरांनाही दर्शनाचा त्या ठिकाणी लाभ झाला. आणि अशा पद्धतीने गुरुदेव आणि जरी मुक्कामाला नाही आले तरी दोन दोन तास दोन वेळा ऐंशी आणि पंच्याऐंशी साली आमच्या प्राधिकरणातल्या घरात येऊन गेलेले आहेत. ही गुरुदेवांच्या कृपेच्या गोष्टी मी जेव्हा सांगतोय तेव्हा अजून एक गोष्ट सांगणं मला भाग आहे की गुरुदेव आमच्यावर कधी चिडलेले नाहीत का? काय होतं माहिती आहे का, आपला जसा गुरुदेवांशी सहवास वाढतो तसं काही वेळेस आपल्याकडनं चुकाही होऊ शकतात. काय चुका होतात आणि मग चुका झाल्यानंतर गुरुदेवांचा एक स्वभाव होता की ते चुका दाखवत आहे. मग गुरुदेव आमचे शिस्तशीर होते. गुरुदेव जेवढे दयाळू होते तेवढे शिस्तप्रिय होते. त्यांना शिस्त मोडलेली अजिबात आवडत नव्हती. आखून दिलेल्या शिस्तीमध्ये काही कमी जास्त झालं तर बऱ्याच वेळा गुरुदेवांनी रागवलेले आहेत आणि तो रागही त्यांचा आम्ही अनुभवलेला आहे आणि त्यांना तो अधिकार आहेच. आपले ते गुरुदेव आहेत, त्यांना अधिकार आहेच. आणि त्यांनी रागवलं नाही तर आपलं कच्चं मडकं पक्कं कसं काय व्हायचं? त्यांनी रागवलंच पाहिजे. तर साधारणपणे तीस सप्टेंबरचा दिवस होता, एकोणीसशे त्र्याण्णवमधली तीस सप्टेंबर होती. त्याच्यानंतर नोव्हेंबर महिन्यात गुरुदेवांची रौप्य तुला व्हायची होती आणि सत्संग मंडळाच्या बैठकीत असं सांगितलं होतं की तुम्हाला जे काही रौप्य अर्पण करायचं आहे तुलेसाठी ते तुम्ही नगरला <coughs> देऊन गुरुदेवाच्या समोर अर्पण करा आणि तुम्हाला जे काही राहायचं आहे दोन तीन दिवस इथे तुम्हाला तिथे मुक्काम करावा लागेल, जो काही आपले दोन तीन दिवस कार्यक्रम आहेत तर त्या ह्याची देखील जी काही सेवा तुम्ही प्रत्येकाने आपापली द्यावी, कारण आपला हा जो गुरुदेवांच्या तुलेचा कार्यक्रम आहे हा सर्व भक्तमंडळींनी ठरवलेला होता, हा काही कोणी धनाढ्य लोकांनी ठरवलेला नव्हता, आपणच केलेला आहे. त्यामुळे आपला प्रत्येकाचं त्यात आपलं काहीतरी सहभाग हा असलाच पाहिजे. आणि मग त्या दृष्टीने मी विचार केला की आता तीस सप्टेंबर नंतर मला वाटतं पितृपंधरवडा सुरू होत होता, ती अनंत चतुर्दशीचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी पितृपंधरवडा सुरू होणार होता आणि मग नंतर परत हे होणार. तर मी विचार केला की आज आपण नगरला जावं आणि मला वाटतं त्याच्या आदल्या दिवशी मी मुंबईला गेलेलो होतो मुंबईला गेलो होतो ज्या दिवशी मला वाटतं भूकंप वगैरे झाले ना तर मी मुंबईत होतो. मला वाटतं ती हे होती अनंत चतुर्दशी होती, त्या दिवशी मला मुंबईत मंत्रालयात काम होतं म्हणून मंत्रालयात गेलेलो होतो, तिकडून आलो आणि मग माझ्या डोक्यात आलं आपण उद्याला जाऊन ते हे करू. आणि मग आता रौप्य तर आणून ठेवलेलं होतं घरी, काय रौप्य घरी आणून ठेवलेलं होतं जे काय अर्पण करायचं ते, पण जी रोख पैसे पाहिजे होते ते काय माझ्याकडे नव्हते. आणि मग मी काय विचार केला की म्हटलं आपण चेक ठेवावा आणि मग मी ते रौप्य हे गुरुदेवाच्या पुढे अर्पण केलं आणि ते चेकचं पाकिट ठेवलं, काय तो चेक ठेवला. तर ते चेक पाहिल्याबरोबर गुरुदेव माझ्यावर चिडले ना, संतापले ते. तर ते म्हणले की म्हणजे ते मी ठेवल्याबरोबर वीज पडावी तसे महाराज माझ्यावर कडाडले. म्हणजे गुरुदक्षिणा देखील तू चेक नाही देण्या एवढा श्रीमंतीचा तोरा दाखवतोस का माझ्यापुढे तू, हां? म्हणजे खरोखरीच गुरुदेव चिडले होते आणि मला कळलं नाही की माझ्याकडनं काय चुकलंय, माझ्याकडनं काय चुकलंय, पण मी ती चेकनी रक्कम ठेवली हे माझ्याकडनं चुकलं असं माझ्या लक्षात आलं. आता हे गुरुदेव बोलल्याबरोबर माझ्या डोळ्यात आसव जमा झाले, आसव जमा झाले. आणि मग ते झाल्यानंतर मी गुरुदेवांना सांगितलं की म्हटलं आता खरं सांगू तुम्हाला की बँकेला सुट्टी होती बरोबर आहे, पण माझ्या बँकेमध्ये काय फार मोठा बॅलन्स होता अशातला भाग होता का? नाही. पण बँकेला सुट्टी होती आणि मी कॅश काढू शकलो नाही, म्हणून मी हे चेक ठेवलेले आहेत. ही माझ्याकडनं चूक झालेली आहे. उद्या पितृपंधरवडा सुरू होतोय, मग पंधरा दिवस मला काही करता येणार नाही, म्हणून मी घाईघाईने आलो आणि म्हणून हे केलेलं आहे. माझा दुसरा काही हेतू नव्हता. आणि मी त्यांची क्षमा याचना केली आणि मग मी त्यांना असं सांगितलं की मग हा चेक परत घेतो आणि नंतर पितृपंधरवडा सांगितल्यावर परत या ठिकाणी सेवा आणून ठेवतो. हे जेव्हा त्यांना सांगितलं तेव्हा ते थोडे शांत झाले आणि ते जरी शांत झाले तरी माझ्या डोळ्यातनं पाणी येणं चालूच होतं आणि माझा जो आवाज आहे तो गहिवरलेला होताच. आणि मग त्याच्यानंतर ते मला म्हटले, प्रमोद, माझा तुझ्यावर अजिबात राग नाही आहे. मध्यंतरी काही लोकांनी गुरुदक्षिणा गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील चेकने ठेवलेली आहे. आता चेकने गुरुदक्षिणा का द्यायची नाही, तर ती चेकने ठेवलेली गुरुदक्षिणा बँकेत जमा करावी लागते आणि बँकेत जमा झालेले पैशावर आयकर विभागाची नजर असते. आपण गुरुदक्षिणा जी देतो त्याच्यातनं देवस्थाननी किंवा गुरुदेवांनी आयकर भरावा हे बरोबर नाही ना, ती दक्षिणा आहे. तर त्यामुळे आपण ही दक्षिणा रोखीत द्यायला पाहिजे असा तो संकेत होता. अर्थात मी अकाउंट्स अँड फायनान्सचा माणूस असून देखील माझ्या कधी लक्षात आलेलं नव्हता, हा भाग वेगळा आहे त्या दिवशी. आणि मग ते म्हणले, या काही भक्तांपैकी तुझा चुलत भाऊ पण आहे प्रकाश, प्रकाश रेंगेने देखील मला ही अशीच चेक दिलेला आहे, तेव्हा तू आता असं कर, त्याला जाऊन सांग की माझ्याकडे यायचं नाही तू म्हणून. मी एवढे चिडलेले होते. मग त्याच्यानंतर माझं जेव्हा रडणं थांबत नव्हतं तेव्हा ते नंतर मला म्हणले की प्रमोद, आता मी तुला चहा देणार आहे, तू चहा घे आणि जोपर्यंत तुझं रडणं थांबत नाही, जोपर्यंत तू हसत नाही, तोपर्यंत मी तुला प्रसादच देणार नाही, किती वेळ लागेल तेवढं बस इथेच. म्हणजे प्रेम किती आहे बघा, प्रेम किती उचंबळून आलेलं आहे भक्ताबद्दल हे बघा. म्हणजे ते काही माझ्यावर रागवलेत म्हणजे मनापासून रागवले होते का नाही, पण तुमच्याकडनं जर चूक झाली तर मी तुम्हाला रागवणारच. शेवटी मला दुसऱ्या दिवशी माझ्या भावाकडे जावं लागलं आणि मी त्याला सांगितलं की म्हटलं अरे गुरुदेव जरा चिडलेत बरं का, असं असं झालेलं आहे, तर तू उद्याला जाऊन माफी माग. मी त्याला सांगितलं नाही, नाही त्याला सांगितलं गुरुदेव तुला येऊ नको म्हणून, म्हणून तसं आपण करायचं नाही, आपण गुरुदेवाची माफी मागायची आणि जायचं. आणि त्याप्रमाणे प्रकाश गेला आणि त्यांनी माफी मागितली, त्यालाही गुरुदेवांनी माफ केलं. दयावंत करणे गुरुदेवांचं. दुसरा एक माझ्यावर चिडले होते एकदा, ते काय आलं, माझ्या ठाण्याचे जे चुलते आहेत, मोठे चुलते, मग पहिल्यांदा मी सांगितलं माझ्या मोठे चुलते ठाण्याला राहत होते, तर दादा रेंगे, आमच्या घराण्यात ज्या गौरी बसवतो त्या गौरीचे मुखवटे आहेत ते मला वाटतं त्या एक्क्याण्णव साली काहीतरी ते आमच्या संगमनेरला कोणतरी ते कलाकार होता, तो काहीतरी रंगवून वगैरे देणार होता, म्हणून ठाण्याहून ते तिकडे आणले. आणि तिकडे आणल्यानंतर आम आमच्या संगमनेरचा जो चुलत्यांचा मुलगा होता त्याच्याकडे ते दिले. आणि तो तिकडं मोटारसायकलवर ते त्याच्या त्या पिशवीसारखी डिकी अशी त्यात ते ठेवले मुखवटे आणि तो त्या तिकडे द्यायला गेला आणि ते मुखवटे रस्त्यातच कुठेतरी पडले. आणि मग रस्त्यात पडल्यानंतर त्या रंगवण्यापर्यंत गेलेच नाहीत. आणि मग ही गोष्ट जेव्हा त्या आमच्या मा माझा जो एक नंबरच्या काकांचा मुलगा होता, आम्ही त्याला वसंत म्हणायचो, वसंताला कळलं. आणि मग आता ही गोष्ट गुरुदेवांच्या कानावर वसंताने घातली. गुरुदेवाने एवढंच सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, ते मुखवटे तुमच्याकडे परत येतील. आता हे मुखवटे परत येतील म्हणून सांगितलं, त्याच्यावर तो विषय खरं मिटला होता तिथं, त्याच्यानंतर काही बोलायचं नाही. पण एक दिवशी माझी, मी त्यावेळेस दिल्ली दिल्लीमध्ये होतो, दिल्लीहून माझी एक्क्याण्णव साली इथे बदली झाली आणि मी फ्लॅट घेतला होता. मला तिथं सिंहस्थ असल्यामुळे वास्तुशांत करता येत नव्हती. तर गुरुदेवांशी एकदा बोलता बोलता मी बोललो होतो, तर गुरुदेव म्हणले तू गृहप्रवेश करून राहायला सुरुवात कर. आणि काय झालं त्या दिवशी वसंत पण माझ्याबरोबर होता, मी पण पुण्याहून गेलेलो होतो आणि मग आम्ही दर्शनाला गेलो आणि तिथे वसंतांनी परत तो महालक्ष्मींच्या मुखवट्याचा विषय काढला. ते म्हणले ते मुखवटे काय अजून मिळाले, मग आम्ही आता नवीन खरेदी करू का? जे गुरुदेव त्यांच्यावर चिडले ते म्हणले एवढे शंभर वर्षापेक्षा जास्त ज्या मुखवट्यांची तुम्ही पूजा केली आहे ते मुखवटे तुम्हाला सांभाळता आले नाहीत, तुम्ही मूर्खासारखे ते हरवून टाकले. देवाच्या मूर्ती कशाने न्यायच्या असतात तुम्हाला माहीत नाही, स्कूटरच्या डिकीत नेऊन तुम्ही नेता. एवढे चिडले त्याच्यावर. आणि मग ते चिडले आणि त्याच्यानंतर आता खरं म्हणजे ते चिडल्यानंतर मी काही बोलायला नको होतं नाही का, पण मी त्या दिवशी आलो होतो आणि मी परत त्यांना विचारलं की म्हटलं गुरुदेव आता ते म्हटलं मला सामान सुमान तर माझा आता येईल, मग म्हटलं आता राहायला सुरुवात करावी लागेल, पण वास्तुशांत करायचं. मी तुला एकदा सांगितलं ना वास्तुशांत करायचं नाही, तू राहा तिथं, मी बघायला समर्थ आहे आणि सारखी एकच गोष्ट मला विचारू नका, या भाषेत मला बोलले. गुरुदेव गुरुदेवांनी जे आम्हाला सांगितलं त्याचा आम्हाला प्रत्यक्ष अनुभव आला की त्या पिंपरीच्या घरात वास्तुशांत न करता आम्ही जवळजवळ चौदा पंधरा वर्ष राहिलो, पण आम्हाला काहीही त्रास झाला नाही. गुरुदेवांनी एका शब्दात सांगितलं होतं, तू वास्तुशांत करायची नाहीस, तू वास्तुशांत करू नकोस, तू तिथं राहा, मी बघतो पुढचं काय ते, तू गृहप्रवेश करून घे, तू राहा. त्याप्रमाणे आम्ही त्या एक्क्याण्णव साली तिथे गृहप्रवेश केला आणि जवळ दोन हजार चार सालापर्यंत तिथे राहिलो. चार सालानंतर या चिंचवडमध्ये मी घर घेतलं आणि इथं मात्र मी वास्तुशांत केली. आणि वास्तुशांत केल्यानंतर मी जेव्हा दर्शनाला नगरला गेलो होतो तेव्हा त्या तपोवनामध्ये त्या बोर्डावर गुरुदेवांची वचनही लिहिली होती. त्यात त्यांनी सांगितलं होतं की वास्तुशांतीसारखी विधी सामान्य माणूस एकदाच आयुष्यात करू शकतो, तो काय वारंवार घरं घेत नाही आहेत. त्यामुळे वास्तुशांत करताना कोणतीही तडजोड न करता व्यवस्थित पद्धतीने वास्तुशांत करून घ्यावी. आता वास्तुशांत ही सामान्य माणूस आयुष्यात एकदाच करू शकतो असं जे त्यांनी सांगितले त्या शब्दाला फार महत्त्व आहे, त्या वचनाला फार महत्त्व आहे. आणि मला त्यांनी त्या पिंपरीच्या घरात वास्तुशांत करू नको का सांगितलं असेल, तर त्यांना हे माहीत असेल की हे चिरंजीव काही ते पिंपरीत रमणार नाही आहेत, ते नंतर कुठेतरी मोठं घर घेतीलच. म्हणजे ते घर लहान होतं, आता गुरुदेवांनी सांगून सगळं घेतलेलं होतं, हा भाग वेगळा आहे, पण ते लहान होतं घर, आपल्या ऐपतीप्रमाणे आपण घेतलं, चार साली मोठं घर घेतलं आणि मग इथे मात्र वास्तुशांत गेली. म्हणजे गुरुदेवांचे शब्द आता त्या गुरुवाणीतलेच ते शब्द आहेत, पण ते शब्द किती चपकलप्रमाणे म्हणजे परफेक्टली आपल्याला ॲप्लिकेबल होतात, हा या ठिकाणी मला हा सांगायचा हेतू आहे. सद्गुरूंनी माझ्यावर अखंड कृपा केलेली आहे. माझ्यावर जी कृपा केलेली आहे त्या कृपेचं वर्णन करणारं एक मी स्तवन दोन हजार एक साली दोन दोन साली तयार केलेलं आहे. आणि त्या कवनाचा जो हे आहे ते मात्र असं आहे, ध्रुवपद जे आहे दत्तात्रेयांचा देवराया रामराया विश्वाची या खेळिया, मज पामराचा विसर न करिया, हीच माझी आरती स्वीकारिया. हे ध्रुवपद मला जेव्हा सुचलं आहे तर तो प्रसंग मला वाटतं मी मागे सांगितलेला आहे. तर ते कडवं जवळजवळ सात कडव्यांचं ते हे होतं आणि तेरा साली तेरा का प सोळा साली त्याच्यामध्ये दोन कडवी ॲड केली आहेत आणि त्यातलं जे महत्त्वाची दोन कडवी आहेत ती पण मी आपल्याला म्हणून दाखवतो. दत्तात्रेयांचा अवतार असे माझा रामराया, स्थापिन अधिष्ठान स्थापिन अधिष्ठान अंबिका नगर्या, नाही दत्तात्रेयांचा अवतार असे माझा रामराया, स्थापिन अधिष्ठान दत्तात्रेयांचा अवतार असे माझा रामराया, स्थापिन अधिष्ठान पुढील पिढी कार्या, राहीन शाश्वत शक्तीसह उभा या मठिया, ऐसे मज आश्वासित असे सन पंच्याण्णव वर्षिया. माझ्या लेकरांच्या संसार वेलिया, वावटळ येता शिखरदा रामराया, ऐसे अनुभवती संकट निवारण झाल्यावर या सन दोन हजार तेरा ते अठरा साली या. बोल असे सत्याचा ऐसी प्रचिती देत असे रामराया. देवराया रामराया विश्वाजिया खेळिया, मद पामराचा विसर न करिया, हीच माझी आरती स्वीकारिया. माझ्या मी जे कडवं लिहिलेलं आहे पहिली सात, ती माझ्या वैयक्तिक जीवनातल्याच त्यांनी जी काही कृपा केली आहे त्याच्यावरचे आहेत. तर ते सर्व म्हणून दाखवण्याविषयी दोन जी कडवी आहेत महत्त्वाची, की दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी देह ठेवल्यानंतर देखील दोन हजार तेरा ते अठरा या काळात खोट्ट जरी वाजलं तरी माझ्या गुरुदेवांनी आमच्यावर कृपा केलेली आहे, कृपेचे प्रसंग आहेत. आणि त्यांनी जे हे दत्तात्रेयचं मंदिर म्हणजे ते अधिष्ठान ठेवलेलं आहे ते भक्तजनांच्या पुढील पिढी कार्यकर्ता ठेवलं आहे, भक्तजनांच्या पुढील पिढी कार्य म्हणजे तेव्हा गुरुदेवांनी मला सांगितलं होतं की आज मी तुमच्यासमोर उभा आहे, तुम्ही पाहिजे त्या गोष्टी मागून घेताय, पण तुमच्या पुढच्या पिढीला मुलाबाळांकरता हे असं असणार नाही आहे, त्यामुळे मी इथं हे अधिष्ठान ठेवतो आहे आणि मी कुठेही जाणार नाही, मी इथेच राहणार आहे. हे त्यांचे एकोणीसशे पंच्याण्णवचे शब्द आहेत आणि ते वारंवार त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला येत आहे. म्हणजे मी दोन हजार तेरा ते अठरा साली आम्हाला प्रचिती आली आहे हे मला त्याचं सांगण्याचा उद्देश होता, म्हणून मी हे तुम्हाला आता काव्यातल्या त्या ओळी वाचून दाखवल्या. तर या ठिकाणी आपण थांबू. श्री गुरुदेव दत्त.